Nandini Tayde, A B N News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात एबीएन न्यूज लाईव्ह मराठी. सातपूर औद्योगिक वसाहतीत बेकरीला भीषण आग, लाखोंचे नुकसान. नाशिक सातपूर औद्योगिक वसाहतीतील कार्बन नाका परिसरात दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अभिषेक बेकरीला पाच वाजेच्या सुमारास भीषण आग लागली. आगीत संपूर्ण बेकरीची राख झालेली असून मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. सातपूर औद्योगिक क्षेत्रातील कार्बन नाका परिसरात असलेल्या अभिषेक बेकरीला आग लागल्यानंतर काही क्षणातच लागलेल्या भीषण आगीने रौद्ररूप धारण केले. परिसरातील उद्योजकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस व अग्निशमक दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी लागलेल्या आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले. मात्र आग लागल्याचे नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. या संदर्भात तपास सुरू असल्याचे समजते. प्रतिनिधी संजय खैरनार, सातपूर, नाशिक.